घालवाड येथे कायमस्वरूपी तलाठी देण्याची ग्रामस्थांची मागणी. घालवाड गावासाठी कायमस्वरूपी तलाठी नसल्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. शासकीय कामांना विलंब होत आहे, त्यामुळे कायमस्वरूपी तलाठी नेमावा अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. घालवाड येथे नेमणूक असलेले तलाठी हे तीन ते चार गावांचा कारभार सांभाळतात, त्यामुळे त्यांना चारही गावांमध्ये जावं लागतं. गुरुवारचा दिवस घालवाडसाठी आहे, मात्र गुरुवारी देखील पूर्ण वेळ नसतात, त्यामुळे नागरिकांसह शेतकऱ्यांची अनेक कामे खोळंबली आहेत. शासकीय कामांसाठी तलाट्यांना भेटण्यासाठी शेतकरी नागरिकांना शिरोळ येथे जावे लागते. शिरोळ येथे तलाठी उपलब्ध नसतील तर ज्या गावात आहे तिथे जावं लागतं, त्यात त्यांचा वेळ पैसा खर्च होऊन नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे कायमस्वरूपी तलाठी नेमणूक करून नागरिकांना होणारा त्रास वाचवावा अशी मागणी होतीये. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, घालवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.